नमस्कार, आत्मवंदन युनिक रेकी पथमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण विजयादशमी निमित्त विशेष तात्पर्य, विजयादशमीचे महत्त्व आणि विजयादशमी खऱ्या अर्थाने कशी साजरी केली जावी याविषयी माहिती घेणार आहोत. विजयादशमी म्हणजेच ज्ञानेंद्रिय व कर्मेंद्रियावर विजय मिळावा आणि खऱ्या अर्थाने दसरा साजरा केला जावा यासाठीचे हे पर्व. याविषयी आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी माझे माता पिता, गुरु सद्गुरू, सर्व देवी देवता, साधू संत ऋषी मुनी तसेच माझ्या परिवारातील सर्व सदस्य यांच्या चरणी कोटी कोटी आत्मवंदन. गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री सद्गुरुवे नमः. पहा, विजयादशमी म्हणजे केवळ रावण दहन नाही, तर आपल्यातील रावणावर विजय मिळवणे हेच खरे तात्पर्य आहे. बघा, आपल्या जीवनातील काम, क्रोध, लोभ, मोह, मत्सर या दुर्गुणांचा पराभव करणे म्हणजेच दसरा साजरा करणे होय. बघा, रामायणामध्ये श्रीरामांनी रावणावर विजय मिळवला. रावण हा फक्त राक्षस नव्हता, तर दहा डोक्यांचा अर्थ दहा इंद्रियांवर अधिराज्य. श्लोक: धर्मच अर्थच कामेच्च मोक्षेच भरतवर्षभ यदि हस्ती तदन्यम यस्ने हस्तीन तत्कविचित. महाभारतातील सर्व तत्व इंद्रिय संयमाशी संबंधित आहे. महाभारतामधल्या आपण या उदाहरणानुसार घेऊ शकतो की धर्म, अर्थ, काम, मोक्ष ह्या सर्व गोष्टी आपल्या संयमाशी संबंधित आहे. प्रत्येक गोष्टींवर आणि इंद्रियांवर आपला संयम हवा, आपले प्रभुत्व हवे. आपण त्याच्या अधीन न जाता त्या आपल्या अधीन असावे. म्हणजे राग आला तरी रागाला बाहेर न पडून देणे किंवा आपल्या इंद्रियांवरती आपला ताबा असावा. देवी भागवतामध्ये पण आहे बघा, महिषासूर मर्दिनीने दुष्टांवर विजय मिळवला. दुष्ट म्हणजेच आपल्या इंद्रियांची अनियंत्रता प्रवृत्ती, आपल्यामध्ये असणारे दोष, दुर्गुण यांच्यावर विजय मिळवायचा. पहा, डोळे, आपल्यामध्ये पाच ज्ञानेंद्रिय, त्यांच्यावर विजय कसा मिळवायचा. पहा, डोळे, आपल्या डोळ्याने दृष्टी सकारात्मक ठेवा, प्रत्येक ठिकाणी सकारात्मक भाव ठेवा, जे योग्य आहे, पाहण्यायोग्य आहे त्याचा नक्की स्वीकार करा. कान, उत्तमाचे श्रवण करा.
ज्या गोष्टी अशा ठिकाणी कान लावा, दुसरे काय करतात, कुठं कोणाचं काय चाललं हे ऐकण्यापेक्षा आपल्या हिताचे श्रवण करा. नाक म्हणजेच घाणेंद्रिय. सुगंधी ज्या ठिकाणी पहा, कुठे जर चंदनाचे झाड असेल तर आपल्याला सांगावं लागत नाही, आपल्या नाकाला त्याचा त्याचा सुगंध लगेच समजतो. त्याचप्रमाणे आपल्या जीवनामध्ये आपला दरवळ सुगंधित असावा, म्हणजेच आपले कर्म हे चांगले असावे. नाक ज्याप्रमाणे श्वास, दुर्गंध याची प्रचिती घेतो किंवा आपल्याला त्या वाटे त्याची अनुभूती येते. चांगला वास असेल तर साहजिकच मन प्रसन्न होते. पण तोच वास जर समजा आपण कचऱ्याच्या ढिगाऱ्यापासून जात असेल किंवा एखादा प्राणी मेला असेल तो वास आला तर आपले मन अशांत होते किंवा आपल्याला बेचैन वाटते. म्हणजेच यांना इंद्रिय, घाणेंद्रिय ही अशाच ठिकाणी लावा. भगवंत चरणी जो सुवास आहे तिथे आपण धूप बत्ती दिवाबत्ती करतो, तेथीलच त्याच वासाची सदैव अनुभूती घेत राहा. मन तर प्रसन्न राहीलच, पण अध्यात्म विकास सुद्धा होईल. जीभ, रसना उत्तम आहार फल करा, उत्तम फलाहार ग्रहण करा, ज्या आहारामुळे आपल्या शरीराचे पोषण होईल, मनाचा विकास होईल, असेच आहार, पौष्टिक आहार ग्रहण करा. जिभेचे चोचले पुरवण्यासाठी आपण जे अन्नपदार्थ सेवन करतो त्यातून तेवढ्यापुरता आपल्याला धन्य किंवा आनंदी वाटतं, परंतु नंतर त्याद्वारे तो पदार्थ जसं मॅगी आहेत, असे अनेक पदार्थ आहेत जे तेलकट आहे, तुपट आहे, अतिखारट, कोणताही पदार्थ अति खाऊ नये, तो प्रमाणात खावा तरच तो शरीराला पौष्टिक तत्व प्रदान करतो. त्वचा, स्पर्श पहा, आपण घरामध्ये काम करतो, जर तिथे काही गरम पदार्थ असेल तर लगेच आपल्याला उष्णता जाणवते किंवा गार हवा सुटली तर थंडी वाजते, त्वचेला स्पर्श जाणवतो. माया, ममता, करुणाभाव यांची सदैव अनुभूती ठेवायची असेल तर भगवंताची, मातेची सदैव मानस पूजा करा, त्यातून उत्तम अनुभूती प्राप्त होते. ही अनुभूती केवळ आपलाच विकास नाही करत, त्याद्वारे आपले शरीर, मन, स्वास्थ्य सुदृढ आणि सक्षम राहते. ह्या अशा गोष्टी आवर्जून आपण नवरात्रामध्ये नऊ दिवस ध्यान साधना करतो, उपासना करतो, मातेची भक्ती करतो, त्याद्वारे आपल्यातील दुर्गुणही नष्ट होऊ लागतात. परंतु खऱ्या अर्थाने दसऱ्याच्या दिवशी दसरा साजरा करणे म्हणजे दुर्गुणांना दूर सारणे. पहा, चुकीच्या आकर्षणात ही इंद्रिय आपल्याला बांधतात. जसे की आपण नको असणाऱ्या गोष्टीही खरेदी करतो, मोह होतो, स्वस्त आहे म्हणून घेतलं. अशा प्रकारे चुकीच्या आकर्षणातही आपल्याला गोष्टी बांधतात. आपल्या नजरेतून वासना, कानातून श्रवणातून अपशब्द, जिभेतून जे खाऊ नये, ज्याचा रस स्वाद घेऊ नये किंवा पाहू पण नये, अशा अशा ठिकाणी जीभ आपली आपण त्या गोष्टींचा स्वाद घेतो, अति खाणे. यासाठी यातून या दुर्गुणातून बाहेर पडण्यासाठी आपल्यामध्ये सात्विकता निर्माण होण्यासाठी आवर्जून आपण ध्यान साधना करणे, सदैव जागरूक राहणे. जागरूक राहण्याचा अर्थ कोणत्याही गोष्टीवरती लगेच प्रतिक्रिया न देता अगोदर त्यावर स्वतः विचार करणे आणिच मग प्रतिक्रिया देणे, म्हणजे सतत सावध राहणे, जागरूक राहणे. भगवद्गीतेमध्ये याविषयी म्हणले आहे, उद्धरेदात्मनात्मानः नात्मानम वसदायेत आत्मैव ध्यात्मन बंधुरात्मैव रिपुरात्मनः. आपल्या मनाला आपले मित्र करा, नाहीतर ते शत्रू होते. कर्मेंद्रियावर विजय मिळवा. पाच कर्मेंद्रिय. वाणी, वाणीने सत्य बोलणे, शुद्ध बोलणे, स्पष्ट बोलणे, पण कोणाचेही मन न दुखवणे, अपशब्द न वापरणे. हात, कर्म करणे, सेवा करणे, दान करणे, नवीन गोष्टी निर्मिती करणे. पाय, योग्य दिशेने वाटचाल करणे, तीर्थयात्रा करणे, सत्कर्म करणे. गुद उत्सर्जन, विद्राव्य घटक, टाकाऊ पदार्थ वेळीच उत्सर्जित करणे. जननेंद्रिय सं संतानोत्पत्ती ही साधने आहेत, पण त्याचा वापर योग्य प्रकारे करणे अत्यावश्यक आहे. वाचा वेदस्य गीता हस्ते सेवाचरणे तीर्थयात्रा मनसा सत्यल्प बुद्ध्या ज्ञानप्राप्ती आत्मनः मोक्षमार्ग. दसऱ्याचा उत्सव हा केवळ बाह्य रावण दहन नाही, तर प्रत्येकाने स्वतःमधील वाईट प्रवृत्ती नष्ट कराव्या, तेव्हाच खऱ्या अर्थाने दसऱ्याचा विजयोत्सव साजरा केला असे होईल. पहा, लोभाचा रावण जाळा दान करा, क्रोधाचा रावण जाळा क्षमा करा, मोहाचा रावण जाळा अध्यात्माचा स्वीकार करा, अहंकाराचा रावण जाळा म्हणजे नम्रता, वाणीमध्ये शीलता आणि गोडवा हवा. प्रत्येक ठिकाणी मी, माझे, मला या गोष्टींचा त्याग करावा. प्रत्येक ठिकाणी फायदा पाहूनच कर्म करणे हेही चुकीचे आहे. केव्हा केव्हा वैश्विक शक्ती आपल्याद्वारे ज्ञानप्रसार करत असते, त्या ज्ञानप्रसारातून प्रत्यक्ष आपल्याला फायदा होत नसला पैशाच्या स्वरूपात तरी जो फायदा होतो न दिसणारा असतो, आपल्यावरती कळत न कळत येणारे सर्व अरिष्ट निघून जातात. त्यामुळे सेवा देताना सेवाचा मोबदला पैसाच असेल असेही नाही, कोणाचे आपल्याविषयी करुणाभाव असतात, आशीर्वाद असतात, ते देखील जीवनात मिळवणे पैशापेक्षा ते मिळवणे खूप महत्त्वाचे आहे आणि ते टिकवून ठेवणे त्याहून महत्त्वाचे आहे. पहा, आज आपण बाहेरचा रावण जाळला, उद्या आपल्या आतला दुर्गुणांचा, दुष्टकृतींचा, व्यसनांचा रावण जाळूया. हेच विजयादशमीचे खरे तत्व आहे. अशा रीतीने आपल्या जीवनातील दहा दुर्गुणांवर विजय मिळो व खऱ्या अर्थाने दसरा साजरा हो, हीच मनोकामना. दसऱ्याच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा, शुभकामना. दसरा सर्वांच्या जीवनामध्ये विजय उत्सव साजरा हो, सर्वांच्या मनोकामना, उत्तम मनोकामना पूर्ण हो, वैश्विक शक्तीद्वारे सर्वांचे कल्याण हो, हीच प्रार्थना. जय जय रघुवीर समर्थ, जय सद्गुरू. माझे व्हिडिओ आवडत असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. जर तुमच्या काही कमेंट असेल त्या केल्या तरीही त्यांचा मी नक्की जरूर विचार करेल. जय जय रघुवीर समर्थ, जय सद्गुरू. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.